मस्त गरम गरम गाजर हलवा आपला तयार आहे. नमस्कार, Naman Foods and Travels daily व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा. गाजरचा सीझन चालू झाला आहे. बाजारात छान छान गाजर यायला लागलेले आहेत आणि किंमतही कमी झालेली आहे, त्यामुळे हलवा तो बनत आहे. चला तर मग हलवा बनवायला सुरुवात करू. आधी मी गाजरचे साल काढून घेते. आपण इथे गाजरचे साल काढून घेतलेले आहेत सगळ्या. आता हे मी किसणीने किसून घेणार आहे. तुम्हाला जर किसणीने किसायचं नसेल तर डायरेक्ट कुकरमध्ये सगळे गाजर टाकायचे आणि शिजवून घ्यायचे. या प्रकारे मी सगळे गाजर किसून घेणार आहे. इथे आपले सगळे एक किलो गाजर किसून झालेले आहेत. इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये मी आता तूप घालून घेणार आहे. साधारणतः दोन टेबलस्पून तूप घालून घेतलेलं आहे. आता आपलं तूप इथे चांगलं गरम झालेलं आहे. याच्यात मी आपण किसलेलं गाजर घालून घेणार आहे. थोडं थोडं तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे याला, गाजरला. आपलं चांगलं हलवून झालेलं आहे. यामध्ये मी एक कप दूध घेतलेलं आहे. एक कप दूध घालणार आहे मी आणि साधारणतः आतपाव खवा घालणार आहे. म्हशीचं दूध घेतलं आहे मी इथे आणि वरती दुधाची साई पण घेतलेली आहे. आपण लग्नात कार्यालयात जो खातो ना हलवा, सेम चवीला तसा लागतो. तर तुम्हाला खवा नसेल घालणार तुम्ही तर मग दूध वाढवावं लागेल, दूध दोन कप घालावं लागेल. तर दुधात जरा परतून द्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटं मी हा दुधात परतून दिलेला आहे. त्यानंतर आता आपण ह्याच्यात खवा घालून घेणार आहोत. यामध्ये आपण खवा घालून घेणार आहोत.
खवासुद्धा याच्यात छान एकजीव होऊन द्यायचा आहे खव्याला. खवा ऑप्शनल आहे, जर खवा नसेल तर दूध जास्त घाला. साधारणतः साधारणतः दोन कप दूध लागेल एक किलो गाजरसाठी. इथे छान मी एकजीव करून घेतला आहे सगळा, सगळे गाजर आणि आपला खवा दूध एकजीव करून घेतलेला आहे. आता हे असंच साधारणतः जोपर्यंत सगळं दूध आटत नाही तोपर्यंत मी हा एक बारीक गॅसवरती शिजत ठेवून देणार आहे. पूर्ण दूध आटलं की मग आपण ह्याच्यात बाकीचं सामान घालणार आहोत. यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत जोपर्यंत दूध आपलं आटत नाही तोपर्यंत. आता बऱ्यापैकी आता बऱ्यापैकी आपल्या हलव्यामधलं दूध आटलेलं आहे. झाकण काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत साखर. साधारणतः अर्धा कप साखर घालायची किंवा तुमच्या चवीनुसार, तुम्हाला जर गोड हवं असेल जास्त तर मग आणखीन साखर घालू शकता. साखर घालून घ्यायची. यामध्ये आता मी इलायची पावडर घालून घेतलेली आहे एक टीस्पून. हलवून घेते, हलवून घेत आहे. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. मी घालणार आहे बदाम, पिस्ता, तुम्ही मनुके वगैरे सगळं घालू शकता याच्यामध्ये, काजू. ड्रायफ्रूट्स घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा मी हलवून घेते. आपल्या साखरेला पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी पाणी पूर्ण आटेपर्यंत आपण गॅस चालूच ठेवणार आहोत. आपले गाजर चांगले शिजलेले आहेत. बऱ्यापैकी आपला हलवा हा तयार झालेला आहे. थोडंसं घट्ट होईपर्यंत आपण ठेवणार आहोत, मंद आचेवरच ठेवायचे. आता आपल्या हलव्यातलं पाणी आटलेलं आहे. खूप सुंदर वास येत आहे आणि आपला हलवा आता बनून तयार झालेला आहे. आपला हलवा हा मस्त बनून तयार झालेला आहे.
यावर मी डेकोरेशनसाठी वरनं काजू घालून घेत आहे. काजू घालून घेतलेले आहेत मी वरनं. यात मी थोडं बदामचे काप घालून घेणार आहे, थोडं पिस्ताचे काप घालून घेणार आहे. मला तर गरम गरम गाजरचा हलवा खायला गरम गाजरचा हलवा खायला खूप आवडतो. तुम्हाला हलवा कसा आवडतो, गार की गरम, हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपली गाजर हलव्याची रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.